केसांपासून नखांपर्यंत गुणकारी असलेला आवळा वर्षभर छान पद्धतीने साठवून ठेवायचा असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच पाहिजे. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलाय, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी सोपी रेसिपी आहे, कोणालाही करता येईल. आपण यामध्ये साखरेचा वापर केलेला नाही, त्यामुळे अगदी उपयुक्त शरीराला अशी रेसिपी आहे. आपण बनवणार आहोत गुळातली आवळा कॅन्डी, तीही भरपूर सोप्या पद्धतीनं, चुकायचा काहीही चान्स नाही. एक किलो आवळे स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत. शक्यतो आवळे न पडलेले आणि ताजे वापरण्याचा प्रयत्न करायचा. या प्रकारे घरा घरातली पोहे चाळण्याची स्टीलची कुठलीही चाळणी घ्यायची, त्यावर हे धुतलेले आवळे ठेवायचे. हे आवळे आपल्याला दहा ते बारा मिनिटांसाठी स्टीम करून घ्यायचे आहेत. खाली खालच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, गॅस मीडियम ठेवायचा. हे पाणी गरम झाले की यावर ही चाळणी ठेवायची आणि वर झाकण ठेवायचं. मस्तपैकी आपले आवळे स्टीम होऊन तयार आहेत. खूप जास्तही आपल्याला स्टीम करायचे नाही, ते ऐंशी टक्के आपला आवळा शिजला पाहिजे. जास्त जर तुम्ही शिजवलं तर पाकळ्याचा अगदी लगदा होऊन जातो. बरोबर बारा तेरा मिनिटात मीडियम गॅसवर हे आवळे मस्त उकडून तयार होतात. थोडेसे थंड करून घ्यायचे. हात लावता यायला लागला की आवळ्याच्या पाकळ्या आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या. आवळा वरून खालून असा दोन बोटामध्ये दाबला ना की आपोआप आवळ्याच्या पाकळ्या सुट्ट्या होतात. सगळ्या आवळ्याच्या पाकळ्या इथं बाजूला काढून घ्यायच्या आहेत. मी गावरान आवळे वापरलेले आहेत, त्यामुळे माझ्या पाकळ्या जर अशा छोट्या आहेत. आणखी मोठे मोठे आवळे तुम्हाला जर मिळाले तर आवळा कॅन्डी तुमची आणखी मोठी होते, पण हे गावरान आवळे होते त्यामुळे मी हेच वापरले. एक किलो आवळ्यासाठी मी अर्धा किलो गूळ, गावरान गूळच वापरलेला आहे, जो बऱ्यापैकी काळा दिसतो. हा गूळ बारीक कापून घेतलेला आहे. तुम्ही गूळ पावडर वापरत असाल तर गूळ पावडर इथे जास्त लागू शकते, कारण तिचा गोडवा थोडासा कमी असतो. फोडलेला गूळ जर वापरला तर अर्धा किलो गूळ पुरेसा होतो. तर या प्रकारे आपण केलेल्या फोडी आणि गुळाचे एकावर एक एका मोठ्या टोपल्यामध्ये आपल्याला थर देऊन घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता, थोडासा थोड्याशा आवळ्याच्या फोडी घालायच्या, थोडासा गूळ घालायचा, मस्त असे आवळ्याचे थर बनवून इथं तयार होतात. आता याला झाकण ठेवून असंच आपल्याला तीन दिवस ठेवायचं आहे. प्रत्येक दहा बारा तास झालं की, म्हणजे तुम्ही जर संध्याकाळी हे या प्रकारे गुळात मिक्स करून ठेवलं तर सकाळी हलवायचं, परत संध्याकाळी हलवायचं, असं आपल्याला कंप्लीट तीन दिवस करायचं आहे. मी संध्याकाळी ठेवलं होतं, पुढचे दोन दिवस अशाला असंच ठेवलं आणि तिसऱ्या दिवशी सकाळी मी याला वाळू घातलं. दुसऱ्या दिवशी सकाळी आठ ते दहा तासाने तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे, पण आवळ्याच्या फोडीचा कलर तेवढा बदललेला नाही. जसजसे एक ते दोन दिवस होतील ना, तुम्हाला आवळ्याच्या फोडीचा कलर बदललेला दिसेल आणि गूळ हलका किंवा पाण्यासारखा झालेला वाटेल. आता हे दुसऱ्या दिवशीच आहे, इथं सुद्धा गूळ थोडासा ब्राऊन दिसतोय. आणि शेवटच्या दिवशी जेव्हा आपल्याला वाळू घालायचा आहे तेव्हा गूळ अगदी पाण्यासारखा बनलेला असतो आणि मधल्या आवळ्याच्या फोडी एकदम ब्राऊन झालेल्या असतात, पूर्ण तपकिरी रंगाच्या बनतात. तुम्ही बघू शकता पूर्ण पाण्यासारखं टेक्स्चर झालेलं आहे आणि गुळातल्या फोडी तुम्ही बघू शकता मस्त त्यांनी सगळा असा गुळातला गोडवा ॲब्सॉर्ब केलेला आहे आवळ्याच्या फोडींनी.
मस्त या प्रकारे तिसऱ्या दिव तिसऱ्या दिवशी आवळ्याच्या फोडी झाल्या की त्या थोड्या वेळ चाळणीवर काढून ठेवायच्या, म्हणजे काय होतो, गुळाचा जो रस आहे तो पूर्णपणे निथळला जातो आणि या फोडी लवकर कोरड्या होतात. हा जो खालचा आवळ्याचा रस आहे हा तुम्ही सरबत म्हणून वापरू शकता, त्यामध्ये पाणी मिक्स करून. थोडीशी तुरट आणि गोड त्याची चव असते, पूर्ण गोड तो लागत नाही कारण सगळा गोड गोडवा आवळ्याच्या फोडींमध्ये आलेला असतो. या प्रकारे ताटात पसरवून आपल्याला याला एक ते दोन दिवस उन्हात ठेवायचं आहे किंवा तुम्ही फॅनच्या हवेला सुद्धा सुकवू शकता. अगदी व्यवस्थित आवळा कॅन्डी ही तयार होते. माझ्याकडे गॅलरीत थोडं सकाळी बारा वाजेपर्यंत ऊन येतं, मी नंतर उन्हात ठेवली होती आणि त्यानंतर हिला फॅनच्या हवेखाली ठेवलं होतं. अगदी आरामात ही वाळून तयार होते, तुम्ही ही बघू शकता. तिसऱ्या दिवशी मस्त अशी आवळा कॅन्डी बनून तयार आहे. ज्या दिवशी झालं त्या दिवशी मी तिसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवत आहे. मस्त आवळा कॅन्डी बनून तयार आहे. फॅनच्या हवेखाली जरी तुम्ही सुकवली तरी काहीच हरकत नाही. तुम्हाला जर गच्चीवर सुकवायची असेल तर एक वरून पातळ कपडा टाकायचा, म्हणजे यावर धूळ वगैरे बसणार नाही. परफेक्ट गुळातली रसरशीत आवळा कॅन्डी बनून तयार होते. एक वर्ष आरामात टिकते. आवळे संपण्याआधी ट्राय करून बघा. व्हिडिओ आत्तापर्यंत बघत असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.